श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे एक्केचाळीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण प्रतिपदा, बुधवार, दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. उपदेशामृत संग्रह भाग चार या ग्रंथातील तारीख पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशीच्या अमृतकणांचे पठण सुरू आहे. यामध्ये परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांच्या मनातील शंकांचे निरसन करीत आहेत. मागील भागातील निराश व हताश मनुष्याच्या जीवनात पोकळी निर्माण होते व त्यामुळे मनोविकार डॉक्टरांकडे जावे लागते. असे होऊ नये म्हणून काही उपाययोजना करता येईल का? या प्रश्नाचे निरसन करताना परमपूज्य गुरुदेव पुढे सांगत आहेत, साधे साधे किरकोळ संशय देखील किती दूरगामी परिणाम करतात याची तुम्हाला कल्पना नसते. साधे संशय देखील घात करतात. दुसरे म्हणजे या संशयाच्या बाबतीत घरातल्या लोकांशी बोलता येत नाही. जर चुकून बायकोशी बोलला की हमखास दर दोन तासांनी ती तुमच्याकडे चौकशी करील की आता तुम्हाला कोणी समोर दिसते का? या गोष्टी घरातील स्त्रियांना सांगून उपयोग नाही. नैसर्गिकरित्याच त्या भित्र्या असतात. एकतर त्यांना यातील काही समजत नसते, परंतु सर्व काही समजते असा आव मात्र आणतात. ज्यावेळेला तुम्हाला शंका येऊ लागेल किंवा भीती वाटू लागेल तेव्हा सरळ रामरक्षा म्हणायला सुरुवात करावी. हळूहळू पारायणांची संख्या वाढवावी, म्हणजे भीती जाईल व आत्मविश्वास पुन्हा जागृत होईल. पुढील प्रश्न आहे, नामस्मरणाचा जीवनात काही उपयोग होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की नामस्मरणाने जी शक्ती उत्पन्न होते तीच तर खरी तुमच्या जीवनाचा आधार आहे. प्रत्येक संकटाचे वेळी ती तुम्हाला वाचवू शकते व जीवनात उन्नती करू शकते. पुष्कळ लोकांना माहिती नसते की पिशाच आकार घेऊ शकतात. या बाबतीत दोन तीन उदाहरण देतो. पाचगणीला जाताना एक लहान ओढ्यावर एक अपघात झाला.
त्यामध्ये एक गृहस्थ गेला. तो पिशाच झाला. नंतर त्या पुलावर बसलेला कैक लोकांनी त्याला पाहिले. या पुलाजवळून जाणारा रस्ता पक्क्या सडकेचा आहे, परंतु जेव्हा हे पिशाच पुलावर बसलेले असेल तेव्हा या रस्त्यावरून वाहन घेऊन जाणाऱ्या ड्रायव्हरला तेथे एक खड्डा दिसतो, म्हणून तो उजवीकडे किंवा डावीकडे वळवितो व हमखास अपघात घडतात. ही दुष्टशक्ती असते. ही आपली बुद्धी भ्रमिष्ट करते. कोणी असे म्हणतात की पिशाचाचे पाय उलटे असतात, ही माहिती चुकीची आहे. मग ह्या अघोरी दुष्टशक्तीला ओळखण्याचे साधन काय? अशा लोकांना पाहिले की भय वाटते. बुद्धी शरीरावरचे नियंत्रण सोडू लागते. बुद्धी स्वतंत्र विचार करू शकत नाही. स्वतंत्र निर्णय घेण्यात असमर्थ ठरते. अशा वेळेला देवाचे, गुरूंचे स्मरण केले की ह्या दुष्टशक्तीचा प्रभाव कमी होतो व परिस्थितीचा योग्य अंदाज येऊ शकतो. एका मोठ्या विहिरीमध्ये एका सतरा किंवा अठरा वयाच्या तरुणीने जीव दिला व ती पिशाच झाली. ती त्या भागात मनुष्यरूप घेऊन वागताना काही लोकांनी तिला पाहिले. आपला एक भक्त पहाटे फिरावयास त्या बगीच्यावरून जात असे. एकदा त्या मुलीला त्या भागात लांबून पाहिले. दुसऱ्या दिवशी ही मुलगी विहिरीच्या कट्ट्यावर बसलेली दिसली. म्हणून हा तिच्याजवळ चौकशी करण्याकरता गेला की पहाटे सहा साडेसहा वाजता विहिरीच्या कट्ट्यावर का बसली, काय कारण असावे? हा तिच्याजवळ गेला तेव्हा ती ताबडतोब हवेत वर उडी मारून निघून गेली. हा प्रकार पाहिल्यानंतर भक्त जागेवर बेशुद्ध पडला. इतरांनी त्याला थोड्या वेळाने शुद्धीवर आणले व त्याने ही हकीकत मला सांगितली. अशा पिशाच झालेल्यांना ठराविक मुदत नसते. त्यांची ज्याप्रमाणे अगोदरची कर्मे असतील त्याप्रमाणे त्यांना भोगणे प्राप्त आहे. काही वेळेला अनंत काळही ह्या अवस्थेत राहावे लागते. जर भक्ताला नामस्मरणाची सवय असेल तर अशा संकटाच्या वेळी स्मरण केले की त्या वाईट शक्ती जवळ येऊ शकत नाहीत. बाहेरगावच्या एका भक्ताची तक्रार आहे की दहा वर्षापूर्वी वारलेले त्याचे चुलते त्याला पायाशी दिसतात. केव्हा दिसतात? तर जेव्हा ह्या झोपेतून उठतो तेव्हा पायाशी बसलेले दिसतात. मी त्याला उपाय सुचविला की काळी घोंगडी खाली घाला, त्यावर गादी टाकून झोपा. काळ्या घोंगडीला पांढरी किनारी असते, ती काढून टाकायला विसरू नका. असे केल्यानंतर त्याचे गेलेले चुलते दिसायचे बंद झाले. घरात संपूर्ण काळी मांजर पाळा. जर घरात हे मांजर वावरत असेल तर ह्या दुष्टशक्ती तेथे जवळ येत नाहीत. ह्याशिवाय काळे कुत्रे पाळावे. पुष्कळ कुत्रे रडतात कारण त्यांना या शक्ती वावरताना दिसतात, परंतु ते विरोध करण्यात असमर्थ असतात. हे त्यांना भुंकून त्यांचे अंगावर धावून जाऊ शकत नाहीत म्हणून रडतात. काळे कुत्रे, काळे मांजर किंवा पोपट यांना आश्रय द्यावा.
असा शास्त्रात उल्लेख आहे. हे आत्ताच आहे असे नसून अनादी काळापासून चालत आलेले आहे. रामायण काळात मारुतीने समुद्रावरून उड्डाण करून जाण्याचे वेळी कैक दैत्यांनी त्यांना अडवण्याची उदाहरणे आहेत. ते स्वतः सतत देवाचे स्मरण करीत म्हणून त्यांना विशेष त्रास झाला नाही. देव व दैत्य एकाच वेळी जन्माला आले म्हणून हे असे घडले. अपघात होतात, अनपेक्षित घटना घडू शकतात. या सर्वावर उत्तम उपाय म्हणजे आपण नेहमी ईश्वर नाव घ्यावे. ती शक्तीच या संकटातून वाचवू शकेल. औरंगाबाद रोडवर एका स्कूटरवाल्याला एक ट्रकवाला समोरून धडक मारून निघून गेला. ट्रकमधील सामानापैकी लोखंडाचा एक भाग थोडासा बाहेर निघाला होता. हे स्कूटरवाल्याच्या लक्षात आले नाही. स्कूटरवाल्याची मुंडी छाटली गेली व फक्त धड स्कूटर पुढे चालवीत होते. रस्त्यावरून चालणारी ही स्कूटर एका एस टीवाल्याने पाहिली. न घाबरता धडक देऊन स्कूटर पाडली. तोपर्यंत ती स्कूटर पिशाच्च चालवीत होते. असा प्रकार पाहिला की मनुष्याची घाबरगुंडी उडते, त्याला काही सुचत नाही. यावर उत्तम उपाय म्हणजे देवाचे सतत स्मरण करणे, म्हणजे भय निघून जाते. अशा प्रसंगाचे वेळी ईश्वराचे नाव घेण्याची बुद्धी झाली पाहिजे. जर नेहमी ईश्वर नाव घेण्याची सवय असेल तरच अशा प्रसंगी सुचते व नाव घेतले जाते. नाहीतर अशा प्रसंगी मनुष्य इतका गांगरून जातो की त्याला काही सुचतच नाही. गाडीमध्ये बसण्याअगोदर गाडीला हात जोडून ईश्वर नामस्मरण करून बसावे. स्कूटरला किक मारून चालू करण्याअगोदर ईश्वराचे नामस्मरण करून नंतरच बसावे, म्हणजे होणारा प्रवास निर्विघ्न होतो. नामस्मरण ही एकच इतकी प्रभावी शक्ती आहे की ती तुम्हाला बरोबर वाचविते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील अमृतकणांच्या श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.